शिर्डीला दर्शनासाठी येताय तर ह्या नऊ प्लेसेस अजिबात मिस करू नका. नंबर एक, शिर्डी साई समाधी मंदिराला लागूनच असलेलं द्वारकामाई, जिथे स्वतः साईबाबा अनेक वर्ष राहिले होते. नंबर दोन, साई मंदिरापासून जवळच असलेलं हे सुंदर असं श्री साई पालखी उद्यान, जिथे सुंदर सुंदर फोटोज तुम्ही क्लिक करू शकता. नंबर तीन, साई मंदिरापासून पाच मिनिटं अंतरावर असलेलं हे खंडोबा मंदिर, जिथे खंडोबा आणि साईंच्या मूर्तीचे दर्शन होईल आणि समोरच एक अखंड ज्योत, पादुका आणि ही दीपमाळ पाहायला मिळेल. नंबर चार, खंडोबा मंदिराच्या बाजूलाच असलेलं आओ साई म्हाळसापती चित्रसंग्रहालय. इथली म्हाळसापतींची मूर्ती आणि सुंदर क्षणचित्रे तुम्हाला थेट साईंच्या काळात घेऊन जातील. नंबर पाच, साईंच्या जीवनावर आधारित हा Sai Teerth Theme Park, जिथे तुम्हाला तीर्थक्षेत्रांची सफर, साईंवर आधारित शो तसेच काही थरारक फाय डी शोज अनुभवता येतील. नंबर सहा, श्री साईबाबा तपोभूमी मंदिर कोपरगाव. इथला निसर्गरम्य परिसर आणि दत्तगुरु आणि साईबाबांची अप्रतिम मूर्ती मन प्रसन्न करून टाकते. नंबर सात, स्वामी मौनगिरी महाराज समाधी मंदिर, जिथे आल्यावर तुम्हाला एकदम मन शांत करणारा परिसर आणि मौनी महाराजांची ही मूर्ती पाहायला मिळते. सोबतच काशी विश्वनाथांचे खूपच भारी मंदिर इथे आहे. नंबर आठ, मनाला मोहून टाकणाऱ्या गंगा मातेची मूर्ती असलेलं हे छोटंसं जुनी गंगा देवी मंदिर. या मंदिरात एक वेगळीच ऊर्जा अनुभवायला मिळते. नंबर नऊ, साडेतीन शक्तिपीठे जिथे विराजमान आहेत असं भगवती देवी मंदिर. इथल्या देवींच्या मूर्ती इतक्या सुंदर आहेत की पाहतच राहावं असं वाटतं. तुम्ही यापैकी किती जागा पाहिलेल्या आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या सर्व प्लेसेसच्या डिटेल लोकेशनसाठी कमेंट करा प्लेस डिटेल्स.